नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि पुढच्या अर्ध्या तासात बातम्यांचा फटाफट आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. पुण्यामध्ये रात्री फॅशन स्ट्रीटवर आगीनं तब्बल दोन तास अक्षरशः तांडव माजवलं होतं. रात्री पावणे अकराच्या सुमारास ही आग लागली. अग्निशमन दलानं तब्बल सोळा बंब वापरून दोन तासात म्हणजेच मध्यरात्री एक वाजून सहा मिनिटांपर्यंत ही आग पूर्णतः आटोक्यात आणली. अग्निशमन दलाला बरोबर दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी या आगीचा कॉल गेला. या दुर्घटनेत आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. मात्र Camp परिसरातील या फेमस फॅशन स्ट्रीटवरील लहान मोठी तब्बल पाचशेच्या वर दुकानं जळून खाक झालीत आणि त्यामध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सुदैवाची बाब म्हणजे ही आग आजूबाजूच्या दाट लोकवस्ती इमारतीपर्यंत न पोहोचल्यानं मोठा अनर्थ टळलाय. पण फॅशन स्ट्रीटवरील कित्येक दुकानदारांचा करोडोंचा माल या आगीमध्ये जळून खाक झालाय. मुंबईच्या भांडूपच्या ड्रीम्स मॉलमधील सनराईज रुग्णालयात भीषण आग लागली. या आगीत अकरा जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत सनराईज रुग्णालयाचा अक्षम्य हलगर्जीपणा आता उघड झालाय, कारण रुग्णालयात ज्यांना ऑक्सिजनची गरज होती त्यांना ऑक्सिजन लावण्यात आलं नसल्याची माहिती उघड झाली आहे. तर रुग्णांकडे कुठलीही कागदपत्र नव्हती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दुपारी या रुग्णालयाला भेट दिली. आग मॉलच्या पहिल्या मजल्यावरती लागली आणि तिथून ती तिसऱ्या मजल्यावरील रुग्णालयापर्यंत पसरली. यात कोणी दोषी असल्यास नक्की कारवाई होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. इतकंच नव्हे तर मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांना मदतीची घोषणाही केली. दरम्यान मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. निष्काळजीपणातून दुर्घटना घडली आहे. हॉस्पिटलच्या विरोध विरोधात गुन्हा दाखल करून तपास केला जाईल अशी माहिती मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी दिली. तसंच कठोर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ड्रीम्स मॉलमधील आगीमुळे भांडूप सोनापूर ते गांधीनगर जंक्शनपर्यंत लालबहादूर शास्त्री मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. सर्व गाड्या पूर्व द्रुतगती मार्गाने वळवण्यात आल्या होत्या. भिवंडी तालुक्यातील सोनाळे येथील तरे कंपाऊंडमधील कपड्याचे तागे ठेवलेल्या गोदामाला भीषण आग लागली. लाखो रुपयांचा कपडा जळून खाक झालाय. पाच तासांना आग आटोक्यात आणली, मात्र आगीचं कारण समजलं नाही. सुदैवानं जीवितहानी सुद्धा झालेली नाही. संपूर्ण राज्यामध्ये रविवारी अठ्ठावीस मार्चच्या रात्रीपासून जमावबंदी लावण्याच्या सूचना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिल्यात. यासंबंधीचे स्वतंत्र आदेश आजच मदत आणि पुनर्वसन विभागाकडून निर्गमित व्हावेत असं देखील ते म्हणाले. मुख्यमंत्री म्हणाले की मला Lockdown लावण्याची अजिबात इच्छा नाही, परंतु वाढती रुग्णसंख्या विचारात घेता आपण ज्या आरोग्य सुविधांची मोठ्या प्रमाणात राज्यभर उभारणी केली त्या सुविधा सुद्धा कमी पडतील की काय अशी शक्यता निर्माण होताना दिसतेय. जळगाव जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस ते तीस मार्च दरम्यान पूर्ण Lockdown असणारे दूध, मेडिकल वगळता सर्व आस्थापनं बंद असणारे, शाळा, महाविद्यालय, मॉल्स, दुकानं बंद असतील आणि हॉटेलमधील पार्सल सेवा फक्त सुरू राहील.
रुग्णसंख्या वाढत असल्यानं केडीएमसी प्रशासनानं निर्बंध आणखी कठोर करण्याचं ठरवलंय. यातूनच मग शनिवारी आणि रविवारी दोन दिवस अत्यावश्यक सेवा वगळून इतर दुकानं बंद राहणार आहेत. वाढत्या कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर केडीएमसीनं हा निर्णय घेतलाय. तसंच भाजी मंडई एकोणसाठ टक्के क्षमतेनं सुरू राहील आणि शनिवारी आणि रविवारी हॉटेल्स, रेस्टॉरंट, बार्समध्ये फक्त पार्सल सुविधांची परवानगी देण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बारा महिन्यात सर्वाधिक रुग्णवाढ शुक्रवारी झाली. सात हजारांहून अधिक कोरोनाचे नवे रुग्ण एका दिवसात आढळले. पुणे शहरात गेल्या चार दिवसांपासून दररोज साडेतीन हजार रुग्णांची वाढ होते. त्यामुळे बेड्स न मिळण्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाली आणि पुण्यात सदतीस जणांचा काल मृत्यू झाला. पुण्यामध्ये एक एप्रिलपर्यंत लॉकडाऊन लावण्यात येणार नाही असं उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. मात्र जर एक एप्रिलपर्यंत कोरोना रुग्णांची संख्या कमी झाली नाही तर कठोर निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासाठी दोन एप्रिलपासून लॉकडाऊन लावावं लागेल असं ते म्हणाले. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील कोरोना स्थिती अधिक गंभीर बनत चालली. अशावेळी कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी आणि नागरिकांना नियमांचं पालन करण्याचं आवाहन करण्यासाठी पालकमंत्री छगन भुजबळ रस्त्यावरती उतरले होते. छगन भुजबळ यांनी रस्त्यावर उतरून रिक्षाचालक, छोटे दुकानदार आणि सर्वसामान्य नागरिकांना मास्क लावण्याचा आणि नियम पाळण्याच्या सूचना केल्या. नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोनाची रेकॉर्ड ब्रेक रुग्णसंख्या वाढली आहे. नाशिक जिल्ह्यात एकाच दिवसात चार हजार नव्याण्णव रुग्णांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, तर जिल्ह्यामध्ये नऊ कोरोनाबाधितांचा मृत्यू झालाय. नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधितांची संख्या वाढत असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. औरंगाबादमध्ये वाढत्या कोरोना रुग्णांना आळा घालण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध निर्णय घेत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पेट्रोल पंप फक्त रात्री आठ वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश दिले. त्यामुळे पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळते. पेट्रोल पंप सील आणि वेळेची मर्यादा असल्यामुळे शहरातील पेट्रोल पंपावर प्रचंड गर्दी होते. नंदुरबारमध्ये गेल्या पंधरा दिवसात कोरोना रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. सतत वाढणाऱ्या रुग्णसंख्येमुळे जिल्ह्यातील शासकीय आणि खासगी रुग्णालयं फुल झाली आहेत. शासकीय रुग्णालयाच्या दरवाजावर शासनानं बेड नसल्याचा बोर्ड लावल्यानं रुग्णांची परवड होते. पुण्यामध्ये गेल्या चोवीस तासात तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव रुग्णांची वाढ झाली, तर एकतीस रुग्णांचा मृत्यू झालाय. दिवसभरात दोन हजार एकशे पासष्ट रुग्णांना डिस्चार्ज मिळालाय, तर सध्या सहाशे बारा क्रिटिकल रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. पुण्यामध्ये एकूण पॉझिटिव्ह रुग्णसंख्या आता दोन लाख एकावन्न हजार दोनशे तेवीस इतकी झाली आहे. पुण्यातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या एकोणतीस हजार नऊशे त्र्याऐंशी आहे. नागपूरमध्ये कालच्या दिवसात कोरोना रुग्णांचा आकडा हा एका दिवसाचा चार हजारांच्या वर गेलाय. मागच्या चोवीस तासात नागपुरात चार हजार पंच्याण्णव नवे रुग्ण आढळलेत. पस्तीस रुग्णांचा मृत्यू झालाय. सतत वाढणाऱ्या रुग्णसंख्येमुळे नागपूरमधील आरोग्य यंत्रणेवरचा दबाव वाढला असून बहुतांश रुग्णालयातील बेड्स फुल झाल्याचं चित्र आहे.
नागपूरमध्ये कोरोनाचा धोका वाढत चाललाय, यावरून भाजपा आक्रमक झाल्याचं दिसतंय. भाजपचे नेते आणि माजी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पालकमंत्री नितीन राऊत यांच्यावरती टीका केली. नागपूरला कोणताच वाली राहिला नसल्याची टीका बावनकुळेंनी केली. कोरोनाच्या उद्रेकामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये होळी आणि धुलिवंदन हे दोन्ही सण सार्वजनिकरित्या साजरे करण्यावर प्रशासनानं बंदी घातली आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी कोरोनाचे सर्व नियम पाळत आपल्या घरात किंवा घरासमोर कोणतीही गर्दी न करता हे दोन्ही सण साजरे करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. देशभरात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्यानं केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सक्त निर्देश दिलेत. होळी आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर जारी केलेल्या कोरोना नियमावलींचं काटेकोरपणे पालन व्हावं असे निर्देश देण्यात आले. एक एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत केंद्रीय गृह मंत्रालयाकडून जारी केल्या गेलेल्या सर्व आदेशांचं पालन केलं जावं असं देखील सांगण्यात आलंय. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर बसस्थानकात मुंबई, ठाणे, पुणे, उस्मानाबाद, बार्शी, उमरगा, नांदेड, सोलापूर अशा अनेक मोठ्या शहरातून प्रवाशांची वर्दळ असते. सध्या कोरोनाचा प्रसार वाढला असल्यानं इंदापूर बसस्थानकात येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक बसेस आतून निर्जंतुक केल्या जात आहेत. मुंबई पोलीस मुख्यालयातून महत्वाची बातमी. पोलीस मुख्यालयातील काही दिवसांपासूनचा सीसीटीव्ही डेटा गायब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसुख हिरेनच्या हत्येनंतर स्टोअर केलेला डीव्हीआर गायब झाल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या वनपरिक्षेत्रात कार्यरत आर एफ ओ दीपाली चव्हाण या महिला अधिकाऱ्यानं शासकीय निवासस्थानी गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली. याची गंभीर दखल घेत राज्य सरकारनं कठोर कारवाई केली आहे. डीएफओ विनोद शिवकुमार याला निलंबित करण्यात आलंय, तर क्षेत्र संचालक रेड्डी याची अन्यत्र बदलीचे आदेश देण्यात आले. दीपाली यांच्या आत्महत्येनंतर वनकर्मचाऱ्यांनी आणि इतर सामाजिक संघटनांनी सकाळपासून तब्बल नऊ तासांपर्यंत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहासमोर ठिय्या आंदोलन केलं. यानंतर वनबलप्रमुख व्ही साई प्रकाश यांनी अपर मुख्य प्रधान वनसंरक्षक रेड्डी यांची उचलबांगडी करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर नातेवाईकांनी दीपाली चव्हाण यांचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारनं पारित केलेल्या कृषी कायद्याच्या विरोधात सोलापुरात काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे धरणं आंदोलन करण्यात आलं. सोलापुरातील काँग्रेस भवनासमोर कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काँग्रेस आमदार आणि प्रदेश कार्याध्यक्षा प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारवरती निशाणा साधला. चाळीसगाव इथल्या शेतकऱ्यांच्या शेतातील वीज बिल तोडणी संदर्भात आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह संतप्त शेतकऱ्यांनी जळगाव इथल्या अधीक्षक कार्यालयात अधीक्षक अभियंता यांना खुर्चीला बांधून ठेवल्यानं खळबळ माजली. या प्रकरणी आमदार चव्हाण यांच्यासह शेतकऱ्यांना एमआयडीसी पोलिसांनी अटक केली.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातल्या टेंभुर्णी गावातून जाणारा सोलापूर पुणे महामार्गाचं काम तब्बल पाच वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे संतापलेल्या टेंभुर्णीवासियांनी चक्क राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन गांधीगिरी पद्धतीने आपला निषेध व्यक्त केला. विशेष म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक कार्यालयात उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या खुर्चीला फेटा आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवसेना जिल्हा महिला अध्यक्ष शैलाताई गोडसे यांनी महाविकास आघाडीतून उमेदवारी न मिळाल्यानं बंडखोरी करून जोरदार शक्ती प्रदर्शन करत बैलगाडीतून मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मंगळवेढा पाणी प्रश्नासाठी त्यांनी अनेक वेळा आंदोलन केलंय. गेल्या निवडणुकीतही त्यांना आपली उमेदवारी माघारी घ्यावी लागली होती, मात्र यावेळी त्या निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. उरणमधल्या भेंडखळ इथल्या बीपीसीएल प्रकल्प प्रकल्पग्रस्तांचं बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा अकरावा दिवस होता. उरणच्या भेंडखळ गावच्या हद्दीमध्ये वसलेल्या बीपीसीएल प्रकल्पानं उर्वरित प्रकल्पग्रस्तांची त्वरित नोकर भरती करावी या मागणीसाठी भारत पेट्रोलियम प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या पुढाकारानं ग्रामस्थांनी बीपीसीएल कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत धरणं द्यायला सुरुवात केली आहे. उल्हासनगरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं. या कर्मचाऱ्यांना मागच्या सहा महिन्यांपासून पगार मिळत नसल्यानं कर्मचाऱ्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्या सक्षमपणे काम करतायत, मात्र आमची बाजार समिती ध्येय धोरणांवरती काम करत नसून संचालक मंडळ आणि सचिव यांचं दुर्लक्ष होत असल्याचं मत कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलं. आणखी काही स्पीड न्यूज आपण पाहणार आहोतच एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा News eighteen Lokmat. नंतर बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा पाहूया स्पीड न्यूज. नवी मुंबईतील धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीचं काम करणाऱ्या बिल्डरांना भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी चांगलाच दम भरला. सिडकोच्या घरात राहणाऱ्या लोकांना फसवलं आणि वेळेत त्यांची घरं पूर्ण केली नाहीत तर गाठ माझ्याशी आहे असा इशारा मंदा म्हात्रे यांनी दिला. या वक्तव्यानं नवी मुंबईकरांनी त्यांचं स्वागत केलंय, मात्र बिल्डर लॉबीमध्ये खळबळ माजली आहे. सांगली महापालिकेच्या महासभेत सत्ताधारी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा संघर्ष पाहायला मिळालाय. ऑनलाईन सभेच्या रेंटच्या मुद्द्यावरून भाजपच्या नगरसेवकांनी महापौरांना घेराव घातल्यानं महापौर आणि भाजप नगरसेवकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. दरम्यान सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात भाजप नगरसेवकांनी प्रवेशद्वारावरती ठिय्या आंदोलन केलं. कोल्हापुरातील शाहूपुरी परिसरात ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याची घटना समोर आली. ट्रान्सफॉर्मरनं अचानक पेट घेतल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. नेमकं कशामुळे ट्रान्सफॉर्मरनं पेट घेतला याचं कारण अस्पष्ट आहे. पुणे तसंच पिंपरी चिंचवड महापालिका परिसरामध्ये देशी कट्टे विकणाऱ्या टोळीला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या टोळीकडून पोलिसांनी चार देशी कट्टे आणि आठ जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी मध्य प्रदेशातले बुऱ्हाणपुरातले असले असून पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये देशी कट्ट्याची तस्करी करायचे असं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.
पिंपरी चिंचवडच्या म्हाळुंगे परिसरातील कंपनीमध्ये चोरी करणाऱ्या चोराला म्हाळुंगे पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून तीस लाख रुपये किमतीच्या प्लास्टिक पेपर वेल्डिंग मशीन जप्त करण्यात आलंय आणि या चोरीच्या गुन्ह्यामध्ये म्हाळुंगे पोलिसांनी प्रशांत शेवाळे या आरोपीला अटक केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांकडून गुन्हेगारी मुक्त अभियान राबवलं जात आहे. या अभियानांतर्गत आतापर्यंत बहात्तर सराईत गुन्हेगारांवर तडीपारी आणि मोक्का अंतर्गत कारवाई केली होती आणि आता पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड पोलिसांनी झोन एक मधील अकरा सराईत गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहे, तडीपारीची कारवाई केली आहे. लूटमार करणं, जबरदस्ती करणं, दहशत माजवणं यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद या गुन्हेगारांवर असल्याची माहिती पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी दिली. वाशिम जिल्ह्यातील अकोला नांदेड महामार्गावर सायखेडा फाट्याजवळ ट्रकच्या जबर धडकेत मोटरसायकलवरील एक जण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. मोटरसायकलवर दोघे पती पत्नी जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. या अपघाताला कारणीभूत असलेल्या जो ट्रक आहे तो वाशिम ग्रामीण पोलिसांनी जप्त केला असून ट्रक चालकाला अटक केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट आली आहे. खेडमध्ये कमाल तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंद झालंय. नेहमी गजबजलेल्या मार्गावर देखील शुकशुकाट पाहायला मिळाला. अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एक मगर ठार झाली. सांगली इस्लामपूर मार्गावरील लक्ष्मी फाटा या ठिकाणची घटना आहे. महापुरानंतर या भागातील सखल भागात साचलेल्या पाण्यामध्ये या मगरीचं वास्तव्य असल्याचं समोर आलं. किल्ले शिवनेरीच्या बाजूच्या डोंगरावर दुपारी वणवा लागला होता. किल्ल्याच्या पूर्व बाजूने असलेल्या कडेलोटाच्या बाजूनं वणवा लागून मोठं नुकसान झालंय. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने ही आग लावली असल्याचा अंदाज आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. जुन्नर आपटाळे रोडच्या बाजूने असलेल्या रस्त्याच्या बाजूने कुणीतरी ही आग लावली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये आज पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. आसाममधील सत्तेचाळीस आणि बंगालमधील तीस मतदारसंघांमध्ये मतदान सुरू आहे. बंगालमध्ये तीस पैकी सात मतदारसंघ अतिसंवेदनशील आहेत. बंगालमध्ये आज एकशे एक्क्याण्णव उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये कैद होणार आहे. बंगालमध्ये एकूण सात टप्प्यात मतदान होईल आणि दोन मे रोजी मतमोजणी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बांगलादेश दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आज व्यापार, रेल्वे आणि आरोग्य क्षेत्रासाठी करार होण्याची शक्यता आहे. दरम्यान भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांनी भारतीय उपखंडातील दहशतवादाचा प्रतिकार करण्यासाठी एकजूट दाखवण्याची आणि जागरूक राहण्याची आवश्यकता आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी बांगलादेशच्या सुवर्ण महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्तानं झालेल्या कार्यक्रमात केलं. पीएमसी बँकेच्या खातेदारांवरील निर्बंध कायम ठेवण्यात आले, त्यामुळे खातेदारांना पैसे मिळण्यास वेळ लागणार आहे असं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा तीस जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. पुण्याच्या गहुंजे मैदानावर भारत आणि इंग्लंड यांच्या दुसरा एकदिवसीय सामना खेळवण्यात आला. यात इंग्लंडनं भारताच्या तीनशे सदतीस धावांच्या आव्हानाचा यशस्वी आणि सहज पाठलाग करत मालिकेत एक एक अशी बरोबरी केली. भारतानं विजयासाठी इंग्लंडपुढे तीनशे सदतीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. जॉनी बेअरस्टोनं यावेळी शतक झळकावत संघाला सहजपणे विजय मिळवून दिला.
स्पीड न्यूज सोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र प्रेक्षकांना एक महत्त्वाचं आवाहन, ते म्हणजे न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी सांगतोय, राज्यामध्ये रुग्णसंख्या जी काही झपाट्यानं वाढतीये त्यावरून मास्क घाला आणि सुरक्षित राहा असं आवाहन आम्ही वेळोवेळी करतोय. त्यामुळे मास्क घालणं किती गरजेचं आहे हे आपल्याला वाढणाऱ्या रुग्णसंख्येवरून कळतंय. वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.